राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या प्रदेश उपाध्यक्ष पदाचा ए वाय पाटील यांचा राजीनामा, आबिटकरांच्या विरोधात शड्डू ठोकण्यासाठी काँग्रेसचा लंगोट चढवणार. सतेज पाटील यांच्या भूमिकेवर राधानगरी भुदरगड मतदारसंघाचे भविष्य ठरणार. पक्षात उभी फूट पडण्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अजित पवारांनी बंड केल्यानंतर त्यांच्यासोबत जात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्षपद भूषवणारे, राधानगरी भुदरगडमधील वजनदार नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे ए वाय पाटील कुठल्याही परिस्थितीमध्ये अंगाला विधानसभेचा गुलाल लागावा यासाठी कंबर कसून कामाला लागले आहेत. तांत्रिकदृष्ट्या महायुतीमध्ये असलेल्या ए वाय पाटील यांनी राज्यातील महायुतीच्या सरकारविरोधातील वातावरण पाहता महाविकास आघाडीच्या वळचणीला गेले आहेत. कोल्हापुरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत होणाऱ्या महायुतीच्या मेळाव्याच्या पूर्वसंध्येला राष्ट्रवादीच्या आपल्या पदाचा राजीनामा देऊन त्यांनी आपला इरादा स्पष्ट केलाय. दरवेळेला पुढच्या निवडणुकीचा शब्द देऊन विधानसभा निवडणुकीच्या उमेदवारीपासून ए वाय पाटील यांना वंचित ठेवलं गेलं, पण यावेळेला निवडणूक लढवायचीच असा ठाम निर्धार ए वाय पाटील यांनी केलाय. यासाठीच त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर शाहू महाराजांच्या प्रचार यात्रेची धुरा आपल्या खांद्यावर उघडपणे घेतली. त्यांचे मेहुणे आणि माजी आमदार के पी पाटील यांनीही शाहू महाराजांच्या प्रचार मोहिमेला बळ दिलं, पण हे बळ छुप्या पद्धतीचं होतं. याउलट ए वाय पाटील उघडपणे शाहू महाराजांच्या प्रचारात सक्रिय राहिले. यामध्ये महाविकास आघाडीकडून राधानगरी भुदरगड मतदारसंघातून आपल्या नावाचा विचार व्हावा ही स्पष्ट भूमिका होती. ए वाय आणि के पी या मेहुण्या पाहुण्यांच्या वादात महाविकास आघाडी कोणाला झुकतं माप देईल हे आत्ताच सांगणं कठीण असलं तरी ए वाय पाटील यांनी प्रचंड आत्मविश्वासानं आपल्यालाच उमेदवारी मिळणार हे गृहीत धरून आपली वाटचाल सुरू ठेवली आहे. महायुतीची या मतदारसंघातली उमेदवारी आमदार प्रकाश आबिटकर यांनाच मिळणार हे स्पष्ट असल्यानं त्यांच्या विरोधातला मल्ल म्हणून आपल्यालाच महाविकास आघाडीचा लंगोट मिळेल याचा विश्वास त्यांना आहे. तिकडून नकार असला तरी लढण्याचा त्यांचा निर्णय ठाम आहे. आता महायुतीच्या कोल्हापुरात होणाऱ्या मेळाव्याच्या पूर्वसंध्येला आपल्या पदाचा राजीनामा देऊन ए वाय पाटील यांनी खळबळ उडवून दिली आहे. आता प्रतीक्षा आहे ती त्यांच्या पुढच्या भूमिकेची. News Shahi News नेटवर्कसाठी मुख्य संपादकसाठी सचिन पाटील यांच्यासह निवासी संपादक नवाब शेख, राधानगरी भुदरगड.
तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.